कळवण्यात येते की नदी पात्रामध्ये एकवीस हजार क्युसेसने पाणी सोडण्यात आलेले आहे. तरी सर्व नागरिकांना विनंती आहे की नदी पात्रामध्ये कोणीही आपल्या जनावरांना किंवा वाहन पार्क करू नये. जर केले असेल तर त्वरित काढून घ्यावे. नदी पात्रामध्ये कोणीही येऊ नये. सर्व नागरिकांना विनंती करण्यात येते की नदी पात्रामध्ये एकवीस हजार क्युसेसने पाण्याचा विसर्ग करण्यात आलेला आहे. तरी कोणीही नदी पात्रांमध्ये फोटो काढण्यासाठी किंवा पाणी बघण्यासाठी पाण्याजवळ किंवा नदी पात्रात येऊ नये. सर्व नागरिकांना विनंती. त्यांना कळवण्यात येते की नदी पात्रामध्ये एकवीस हजार क्युसेसने पाणी सोडण्यात आलेले आहे. तरी सर्व नागरिकांना विनंती आहे की नदी पात्रामध्ये कोणीही आपल्या जनावरांना किंवा वाहन पार्क करू नये. जर केले असेल तर त्वरित काढून घ्यावे. नदी पात्रामध्ये कोणीही येऊ नये. सर्व नागरिकांना विनंती करण्यात येते की नदी पात्रामध्ये एकवीस हजार क्युसेसने पाण्याचा विसर्ग करण्यात आलेला आहे. तरी कोणीही नदी पात्रांमध्ये फोटो काढण्यासाठी किंवा पाणी बघण्यासाठी पाण्याजवळ किंवा नदी पात्रात येऊ नये. सर्व नागरिकांना विनंती.